नमस्ते माझ्या मैत्रिणींनो, Krishika and family या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, हे एका दुसऱ्या टेलरने ब्लाऊज शिवलेलं आहे आणि याची ही अंब्रेला बाही आहे. तर ही बिलकुल बाही बसलेली नाही आहे बरोबर कस्टमरला आणि बिलकुलसुद्धा आवडलेली नाही आहे. दोन वर्षापासून कस्टमर ब्लाऊज घालत नाही आहे, मॅचिंग साडीवरचं ब्लाऊज. आता मी एकीकडची बाही उसवलेली आहे आणि हे दुसरी पण आता काढून टाकणार आहे आणि ही बाही काढून टाकते मी आणि अंब्रेला बाहीच बनवणार आहे, पण एकदम परफेक्ट अंब्रेला बाही बनवणार आहे. या बाहीसारखी नाही आहे ही बाही, खूपच म्हणजे वेगळीच झालेली आहे, बिलकुल चांगली दिसत नाही आहे. तर आता आपण चांगली बाही बनवायची. आता हे नेटचं जे कापड आहे ना, या कापडपासून मी अंब्रेला डबल अंब्रेला बाही बनवते आणि याच्यापेक्षा एकदम व्यवस्थित. तर बघा, आता मी हा सतरा बाय सतराचा दोन चौकोन घेतलेले, सतरा बाय सतराची, त्याची डबल घडी केली आणि आता परत एक घडी केली. सतरा बाय सतराचा कापड आहे आणि त्याची दोनदा घडी केली मी, अशी चौकोनमध्ये घडी आली. आता कोपऱ्याला मी टाचणी लावून घेते, कारण की कपडा इकडं तिकडं सरकला नाही पाहिजे आणि त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित कटाई करता येते, कपडा इकडं तिकडं सरकला नाही पाहिजे. तर आता आपण या जिथं बंद कोपरा आहे त्या कोपऱ्यापासून टेप लावायचा. जिकडं मोकळी साईड आहे तिथून नाही टेप लावायचा, जिथं बंद साईड असते ना तिथून टेप लावायचा. आता टेप लावल्यावर जेवढं अंतर भरतं तेवढ्या अंतरावर मी गोल राऊंडचं सर्कल देणार आहे असं. आता हे सेंटरपासून, या सेंटरपासून त्याची लांबी भरते बघा, साडेनऊ आहे, साडेनऊ भरते. तर आता साडेनऊ साडेनऊ असा आपण गोल राऊंड तयार तयार करायचा. त्याबरोबर त्या सेंटरपासून साडेनऊ साडेनऊ वर खून करून घ्यायची गोल राऊंडमध्ये. अशा पद्धतीने मी आता साडेनऊवर अशी गोल राऊंडची खून करून घेतली आणि त्याला असा गोल आकार द्यायचा. गोल आकार दिल्यामुळे मग आता पूर्ण दोन्ही चौकोन असे आपले गोल आकार कापले जाणार. आता एकदम गोल आकार झालेला आहे आणि आता मी अर्धी घडी उकलायची आणि बाकीची पूर्ण घडी जशी तशीच राहू द्यायची, त्याला टाचणी लावून घ्यायची, कारण की ते आता गोल एकमेकात सरकले नाही पाहिजे. आणि आता ही हा दुसरे चौकोन आहेत हे सोळा बाय सोळाचे. आता हे हे पण डबल आहे, तर याची पण अशीच त्याच पद्धतीने घडी केली, म्हणजे त्या दोन बाह्या आणि ह्या दोन बाह्या. आता इथं भरते हे साडेआठ, साडेआठवर मी अशी खून करून त्याचे परत असा गोल राऊंड करून घ्यायचा आणि गोल राऊंडमध्ये कट करायचं. यालासुद्धा मी टाचणी लावून घेतलेली आहे. असा बरोबर गोल राऊंड कट करायचा आणि आता हे आपली हे डबल आणि ती डबल म्हणजे आपली अशी दोन्ही साईडची डबल लेअरची बाही होणार, दोन्ही साईडची. आता हे दोन्ही गोल अर्ध गोल एकावर एक ठेवायचे, म्हणजे आता आपल्या दोन मोठ्या बाह्या आणि दोन छोट्या बाह्या अशा तयार होतील.
आणि आता दोन्ही याचं सेंटर काढून घ्यायचं, दोन्ही अर्धगोलाचं सेंटर काढून घ्यायचं. सेंटर काढून घेतली मी, परत टाचणी लावली. आता एक छोटी बाही होईल आणि एक मोठी होईल. आणि अशा पद्धतीनं सेंटरपासून एका साईडला तीन इंचावर खूण करायची आणि त्या तीन इंचावर आणि इथून परत सेंटरला मी दोन इंचावर खूण केली. अशा पद्धतीनं एक गोल राऊंड मारून घेतला मुंड्यासाठी. एक एका साईडनं तीन इंचावर सेंटरपासून आणि एका साईडनं सेंटरपासून दोन इंचावर, अशा पद्धतीनं मी हा गोल राऊंड आता हा मुंड्यासाठी आपण आकार कट करायचा. म्हणजे आपल्या दोन्ही साईडच्या दोन दोन बाह्या तयार होतात. आणि आता इथून मी कट मारणार, इथून कट द्यायचा म्हणजे आपल्या दोन्ही बाह्या मोकळ्या होऊन जातात. आता हे दोन्ही साईडच्या अंब्रेला डबल डबल बाही, एक छोटी आणि एक मोठी, अशा पद्धतीने ह्या आपल्या कटिंग झालेल्या आहेत. आता आता मी ही कटिंग करून घेतली बाहीची, डबल लेअरची. एक लेअर मोठी आहे आणि एक लेअर छोटी आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या दोन दोन बाह्या आता कटिंग झालेल्या आहेत. आणि घेर पण मग खूप असतो भरपूर. गोल राऊंडमध्ये कधी आपण अंब्रेला बाही कापली ना तर मग याला घेर खूप भरपूर येतो. तर अशा पद्धतीने आता दोन्ही पद्ध बाजूच्या डबल लेअरची बाही कटिंग झालेली आहे. आणि ब्लाऊजचं माप मोठं आहे ना, त्याच्यामुळं मग बाही मोठी घ्यावं लागली. ब्लाऊजचं चौवेचाळीसच्या मापाचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळं मग बाहीसुद्धा आणि मुंडासुद्धा मोठा कट करावा लागला. ब्लाऊजचं माप पूर्ण चौवेचाळीस आहे, त्याच्यामुळंच मग ही बाहीचा राऊंडसुद्धा मला मोठा घ्यावा लागला. आणि आता मग मी हे साईडला नाही, दोन्ही बाही मी एकावर एक घेतली आणि एकावर एक त्या पहिले शिवून घ्यायच्या. छोटी बाही वरती घ्यायची आणि मोठी खाली ठेवायची, मोठी बाही खाली ठेवायची आणि छोटी वरती ठेवायची. अशा एकदा पहिले अशा एकावर एक शिवून घ्यायच्या पहिले, म्हणजे शिवायला मग सोपं जातं. अशी एकावर एक बाही शिवून घ्यायची, छोटी वरती ठेवायची, मोठी खाली ठेवायची. आणि आता मी साईडला म्हणजे पिको न करता, माझ्याकडे पिकोची मशीन नाही आहे, तर मग मी साईडला एकदम बारीक अशी शिलाई मारलेली आहे. आणि पिको जर पिकोची व्यवस्था असली तर पिको पण करू शकता, कारण की पिको पण छान दिसते. तर माझ्याकडे पिकोची व्यवस्था नाही आहे, तर मग मी शिलाईच मारलेली आहे. आता ह्या ही बाही डबल लेअरची होती ना, तर एक लेअर मी काढून टाकली, आतली एक लेअर काढून टाकली आणि वरची एक लेअर मी तशीच ठेवणार, कारण की ही नेटची बाही आहे ना, तर आतली एक एक लेअर मी काढून टाकली दोन्ही बाह्याची आणि एक लेअर तशीच ठेवली. आता या लेअरच्या वर ही नेटची बाही लावणार मी, कारण की मग आतून आतून या बाहीचा सपोर्ट राहील, कारण की नेट खूप पातळ आहे ना, तर मग आता आतून या बाहीचा सपोर्ट राहील. अशा पद्धतीने मग मी ही बाही जोडून घेतली आणि पहिली जी बाही होती ती तशीच राहू दिली मी. दुसरी अस्तरची बाही न लावता तीच बाही तशीच राहू दिली आणि त्याच्यावरती आता ही नेटची अंब्रेला बाही मी डबल अंब्रेला बाही नेटची जोडून घेतली. माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आता मी दोन्ही बाही अंब्रेला बाही दोन्ही साईडच्या लावून घेतलेल्या आहे आणि पहिली जी बाही होती ती आतमध्ये तशीच ठेवली, ती काही काढून नाही टाकली मी, त्यातली आतला आतली जी बाही होती तीच काढून टाकली आणि ती बाही काही एकदम चांगली झालेलीच नव्हती, त्याच्यामुळे कस्टमरने डबल नेटचं कापड आणून ही बाही तयार करायला सांगितली. आता ही फिटिंग करून घ्यायची, आता बाह्या जोडल्या, आता फिटिंग करून घ्यायची. आता बघा फिटिंग करून घेतली मी आणि छान झाल्या बाह्या, खूपच छान झाल्या. आता पहिल्यापेक्षा एकदम चांगल्या झाल्या. पहिली तर पहिलं तर ब्लाऊज घालणंच शक्य नव्हतं, तर आता एकदम छान झालेली बाही. तर माझे असेच व्हिडिओ बघत जा, लाईक करत जा. अशा पद्धतीने ही मी डबल बाही खोलून डबल बाही तयार केलेली आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.